नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे भोपळा. भोपळा म्हणजे पंपकिन. छान लाल जरत असला हा भोपळा, त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे खमंग आणि खुसखुशीत. याची भाजीही बनवतात, पण आपल्याला भोपळ्यापासून गोडाचा पदार्थ बनवायचा आहे. मुलांच्या आवडीचा, मोठ्यांचाही तेवढ्याच आवडीचा पदार्थ आहे. आता भोपळ्याच्या दोन फोडी, म्हणजे हे अर्धा किलो आहे भोपळा, आणि त्याच्या साल काढून घ्यायची आहे आणि तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला नाही किसायचा नाही उकडायचा, आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये गूळ आणि भोपळा घालून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या पदार्थासाठी कोणी किसून घेतं, पण जास्त झंझटमारी न करता पटकनी होणारा पदार्थ आहे. नक्कीच ही आयडिया करून पहा, तुम्हालाही आवडेल आणि मेहनत कमी, पटकन होणारा पदार्थ, तेवढ्याच चवीला आणि खुसखुशीत हेल्दी पदार्थ आहे. तुम्ही चार दिवस कुठे बाहेर गेला तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता, इतका भारी होतो. आता आपल्या झालेली आहे साल काढून आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. काहीही वेळ न लागता झटपट असे छोटे तुकडे होतात. मैत्रिणींनो, हा लाल भोपळा आहे, दुसरा हिरवाही असतो, त्याची भाजी करतात, पण असा हा लाल झाला का त्याच्या भोपळघाऱ्या करतात. पण आपल्याला भोपळघाऱ्या कशा करायच्या आहेत एकदम झटपट. आता तुकडे करून झालेले आहे आणि वाटीभर गूळ घेतलेला आहे. त्या गुळामध्ये तीळसुद्धा आहे. आता तो गूळ आहे गावरान, घरचा गूळ आहे मैत्रिणींनो, गावाला गेले होते तिकडून आणला होता. अशा वड्या करून ठेवतात आणि त्याला तीळ वगैरे लावून ठेवतात आणि असंच खातात. पण आता आपल्याला ह्या पदार्थामध्ये हा गूळ घालायचा आहे. तीळ गूळ थंडीच्या दिवसात खरंच खूप आपल्या शरीरासाठी उपयोगी पडणारा पदार्थ आहे. नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडला तर कमेंट जरूर कळवा. आता गुळाचे तुकडे करून घ्यायचे आणि झटपट आपल्याला कुकर ठेवून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तूप घालायचं आहे.
नवीन पद्धत आहे, तुम्हीही करून पहा. वेगळ्या प्रकारच्या भोपळघाऱ्या किंवा घारगे, पुऱ्या काहीही म्हणू शकता. आता दोन चमचे तूप घातल्यानंतर आपल्याला तुकडे केलेले भोपळा त्याच्यात घालून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, भोपळा असा लाल जरत असला का छानच घारगे होतात. आता तुपात थोडे घोळून घेतल्यानंतर आपल्याला गूळ आपण ठेवला होता ठेचून तो सुद्धा घालून घ्यायचा आहे तुपामध्ये घोळवायला असा. हे पहा झालेला आहे. आता गूळसुद्धा घालून घेते त्याच्यामध्ये. गुळाचं प्रमाण अर्धा किलो एक वाटी बरोबर आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असला तर जास्त थोडा गूळ घालू शकता. मैत्रिणींनो, ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला अर्धा गूळ अर्धी साखर तशीही घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे ते सुद्धा भारी लागतं. पण आपला गुळाचा केला म्हणजे हेल्दी पदार्थ, डायबिटीजवाल्यांसाठी, ब्लड प्रेशरवाल्यांसाठी सुद्धा छान हा पदार्थ होतो. आता छान घोळून घेतलेला आहे आपण कुकरमध्ये. आता झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. अगदी मऊसूत असा भोपळा शिजून तयार होतो. भोपळघाऱ्या म्हटलं का झंझटमारी, किसा भोपळा, गुळ किसा, हे सगळं किसण्यामागे खूप वेळ जातो. त्याच्यामुळे हा पर्याय शोधला आहे मैत्रिणींनो. हे पहा, गुळाचं पाणीसुद्धा झालेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, परत गॅस लावून कुकर थंड झाली आणि उघडला तर हे पहा मस्त मेणासारखं शिजलेलं आहे. आता परत गॅस लावून आपल्याला थोडंसं पावभाजीचं मॅशर आहे त्यांनी मॅश करून घ्यायचं आहे. अगदी शिजल्यामुळे मॅश करायला वेळ लागत नाही. आणि आता गॅस चालू केल्यानंतर आपला गुळाचं पाणी झालेलं ते सुद्धा थोडंसं घटसर होतं. म्हणजे आपल्याला पीठ घातलं का छान गोडच लागतं, जास्त असं पांचट वगैरे लागत नाही. म्हणून थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे पहा, सुंदर झालेलं आहे मॅशरनी, अगदी मऊ पाहू शकता तुम्ही. आता दोन चमचे आपल्याला वेलची पूड आणि सुंठपूड घालायची आहे, एक चमचा आणि एक चमचा वेलची पूड. अगदी खमंग सुंदर स्वाद सुटलेला आहे.
आता एक वाटी अर्धी वाटी मी बेसन पीठ घातलेलं, अर्धी वाटी बारीक रवा आपण चिरोट्याला घालतो तो घालायचा आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं मैत्रिणींनो. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला पातळ वाटत असलं तर थोडं गव्हाचं पीठ ॲड करू शकता. आता सगळं मिक्स करून आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. कलरही इतका भारी येतो ह्या घारग्यांचा, कारण आपला गावठी गूळ आहे आणि भोपळासुद्धा सुंदर असा लाल जरत होता, ऑरेंज कलरचा एकदम पिकलेला, त्यामुळे चवही भारी लागते. आता पीठ कसं मळायचं आहे, पीठ आपण चपातीला मळतो त्याचप्रमाणे मळायचं आहे आणि थोडा वेळ पाच दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित पीठ मळून. म्हणजे ठेवल्यानंतर पीठ छान भिजलं जातं आणि आपला रवासुद्धा छान त्याच्यात फुलला जातो. हे पहा, सुंदर पीठ झालेलं आहे. आता काय करायचं आहे ते पुढे पाहू. आता स्वच्छ ओटा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पीठ काढून घ्यायचं आहे. परत एकदा व्यवस्थित सगळं मिळून घ्यायचं आहे म मळून आणि गोळे करून घ्यायचे. तुम्हाला ज्याप्रमाणे लाटायचं आहे, मोठी चपाती छोटी चपाती जसे तुम्हाला लाटता येईल तशी चपाती लाटायची आहे, मोठी अशी, म्हणजे त्याच्या पुऱ्या छान पटकन जास्त पडले जातात. हे पहा, आता थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जास्त जाड ठेवायचं नाही. जास्त जाड ठेवल्या का पुऱ्या फुलत नाही, नुसतं असं तोंडात घातला का बदबदीतपणा लागतो. आणि थोड्याशा पातळ मीडियम साईजच्या लाटल्या तर खुसखुशीत आणि कुरकुरीत खमंग अशा पुऱ्या होतात किंवा घारगे होतात. आणि हे घारगे तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता मैत्रिणींनो. आणि जे थापून करतो ते लगेच खायचे असतात गरमागरम. आता वरून मी खसखसही लावत आहे, तुम्हाला जर नसेल लावायची तरीही चालेल. आतमध्ये तीळसुद्धा आहे सफेद आणि वरून खसखस. आहा हा, वेगळाच पदार्थ मस्त वाटतो दिसायला सुंदर. खसखस कडेमेरेशी लावायची आहे, म्हणजे पुरीला सगळ्या बाजूनी खसखस दिसते.
आता वरून थोडंसं लाटणं फिरवल्यानंतर खसखस पडत नाही. हे पहा, आता आपली झालेली आहे लाटी करून आणि आपल्याला छान पुऱ्या ला कापून घ्यायच्या आहेत. तुमच्या सोयीनुसार पुऱ्या कापा, छोट्या मोठ्या, आणखीन छोट्या केल्या तरी चालेल, आणखीन मोठ्याही केल्या तरी चालेल. मी एवढ्या प्रकारच्या केलेल्या आहेत. पहा, सुंदर दिसतात दिसायला आणि तळल्यानंतर कलरही सुंदर वाटतो. हे पहा, झटकनी फुलते तेलात घातल्याबरोबर. अशाच सगळ्याला आपल्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला घारगे. घारगे तळताना घाई करायची नाही, कारण जास्त जर तेल तापलं असलं तर पटकन लाल होतात आणि आतमध्ये खुसखुशीत होत नाही. म्हणून अशी एक एक पुरी घालून हलवत राहायचं आहे, म्हणजे छान फुलल्या जातात पुऱ्या आणि खमंग खुसखुशीत होतात. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशा आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. झालेल्या आहेत आपल्या अशा तळून सगळ्या पुऱ्या. आता वाढूनही घेणार आहे आणि ह्या पुऱ्या तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. जेवताना खा, नाश्त्याला खा, कुठे बाहेर फिरायला गेला त्याच्याबरोबर चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. झालेल्या आहेत तळून पहा आता मोस्टली आपल्यात ह्या पुऱ्या छान टम फुगतायत आणि कलरही सुंदर येतोय. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडल्या तर मला कमेंट करा. आणि तुम्हाला ह्या घारग्या आवडल्या का मस्त अशा कलरबाज, तर एक कमेंट जरूर कळवा. तुमचं घरचं चॅनल आहे त्याप्रमाणे तुम्ही मला सांगू शकता आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हे सुद्धा कळवा. हे पहा, आपल्या घारगे तयार झालेले आहे आणि सुंदर दिसायला सुद्धा भारीच वाटत आहे. पाहताच डोळ्यांनी खाऊशी वाटणारी रेसिपी झालेली आहे आणि कुठे बाहेर नेलं तरीसुद्धा बघून लोक छानच म्हणतील, खूप सुंदर झालेली आहे रेसिपी असंच म्हणतील. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीपर्यंत. तोपर्यंत घारग्याचा स्वाद घ्या आणि मला कमेंट करा का कशा झाल्या. नक्कीच एक लाईक आणि कमेंट. Bye bye.